नमस्कार.
नमस्कार.
आता मी तुम्हाला रिक्वेस्ट केली होती की तुम्ही बाजार समितीचा जो ही जागा घ्यायचं चाललंय, ही जागा कुठे हे दाखवा. तुम्ही आता दाखवायला आलेले आहेत.
येस.
तर आता आपण या वळणवाडीच्या ठिकाणी थांबलेलो आहे.
हा प्लॉट आहे. साधारणतः त्यांनी सांगितल्याप्रमाणे 300 फुटाचा फ्रंट आणि आतमध्ये काय लागेल तेवढी जागा असा तो विषय आहे. इथून साधारणतः परत 400 फूट 300 फुटाचा हा कंटिन्यू जातो आणि मग अशी आडवी जागा अशी जागा आहे.
आणि इकडं ऊस आहे, तर ऊस पण त्यांचं.
हा आतमध्ये म्हणजे थोडक्यात L type plot होतो हा.
अच्छा, याला किती फूट आहे फ्रंट?
मग त्यांनी जागा मालकांनी सांगितल्याप्रमाणे 300 फुटाचा फ्रंट आहे. हा नारायणगाव मांजरवाडी रोड आहे, म्हणजे अष्टविनायक महामार्ग आणि त्याला लगत हा प्लॉट आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का ही एवढी मोठी महाग जागा घेतोय तर त्याला फ्रंट कमी आहे?
हा तो पण आहे, ती आहेच ना वस्तुस्थिती.
कुठून म्हणजे आता हे जे घर दिसतंय,
हे घर दिसते, या घरापासून हे त्यांचं तेलाचं शेड दिसते, त्याच्या अलीकडं पण 30 फुटाचा तो सार्वजनिक रस्ता म्हणाले, साधारणतः 300 फूट आहे त्यांच्या सांगितल्याप्रमाणे.
हा, म्हणजे तिकडं पलीकडचा 30 फूट रस्ता सामायिक आहे का असं ठरलंय?
हा हो हो, पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा 300 फुटाचा फ्रंट आहेच.
बर. आणि सरसकट 7,11,000 रुपयाला व्यवहार चाललाय.
हो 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 हो
या व्यवहाराला तुमचा विरोध असणार आहे.
हो हो 100%.